धुळे नगरपालिका अंतर्गत शहरातील साखरी रोडवरील बेकरीमध्ये दररोज लाखो रुपयांच्या प्लास्टिक पिशव्या खुल्या विकल्या जात आहेत. तसेच नगरपालिकेच्या बाजूला देखील मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्या विकल्या जात आहे. बाजारपेठमध्ये तर यापेक्षाही मोठ्या प्लास्टिक पिशव्या विकल्या जात आहे. महाराष्ट्र शासनाने प्लास्टिकवर केलेली बंदी मात्र धुळे नगरपालिकेच्या व या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी लाचखोरी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे आज प्लास्टिकच्या पिशव्या मोठ्या प्रमाणात विकल्या जात आहेत. तसेच धुळे नगरपालिकेच्या काही कर्मचाऱ्यांचे या ठिकाणी दर महिन्याला मोठ्या प्रमाणात हप्ते आहे. म्हणजेच धुळे शहरातील चौघेही बाजूला धंदे चालू आहे. त्यावर नगरपालिका डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेत आहे. म्हणजेच असे सिद्ध होते की याच्या मागे संबंधित अधिकारी व हप्ते गोळा करणाऱ्यांची टोळी सक्रिय आहे. आता यावर कारवाई कोणी करणार का? कर्तव्य कसूर ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित कोणी करणार का? तसेच नगरपालिका मुख्य कार्यकारी अधिकारी व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश काढून साखरी रस्त्यावरील बेकरीवरील कारवाई होणार का? याकडे संपूर्ण धुळे शहरातील सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.